उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये एखाद्या सुंदर निसर्गरम्य ठिकाणी जायचा प्लॅन करत असाल तर ही रील तुमच्यासाठी आहे, कारण आशियातलं सर्वात मोठं ट्युलिप गार्डन सव्वीस मार्चपासून पर्यटकांसाठी खुलं झाले. श्रीनगरमधील इंदिरा गांधी मेमोरियल ट्युलिप गार्डन हे तीस हेक्टर क्षेत्रात विस्तरलेले असून येथे सतरा लाखांहून अधिक ट्युलिप फुले आणि पंच्याहत्तरहून अधिक जाती पाहायला मिळतात. दल सरोवराच्या काठावर आणि झबरवान टेकड्यांच्या पार्श्वभूमीमुळे हे गार्डन निसर्गप्रेमींसाठी स्वर्गासारखे आहे. आता इथे कसे पोहोचाल? श्रीनगर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून अठरा किलोमीटर अंतरावर हे गार्डन आहे. तसेच रेल्वेने प्रवास करायचा असेल तर जम्मूतील रेल्वे स्टेशन हे इथून फक्त दोनशे सत्तर किलोमीटर अंतरावर आहे आणि तो सर्वोत्तम पर्याय आहे. कुठल्या वेळी जाल? हा महिना इथे भेट देण्यासाठी अतिशय योग्य आहे. मार्चच्या शेवटच्या आठवड्यापासून एप्रिलच्या शेवटपर्यंत हे गार्डन खुले असते. फुलांचा सर्वोत्तम बहर पाहायचा असेल तर पहिल्या दुसऱ्या आठवड्यात भेट द्या. प्रवेश शुल्क आणि वेळ पाहूयात. गार्डन सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत खुले राहते. आता एवढं मोठं गार्डन आहे म्हणजे तिकीट महाग असणार तर असं अजिबात नाही. प्रौढांसाठी पंच्याहत्तर रुपये आणि लहान मुलांसाठी तिकीट दर फक्त तीस रुपये असतो. यंदाच्या ट्युलिप महोत्सवात सहभागी होऊन रंगीबेरंगी फुलांचा स्वर्गीय अनुभव घ्यायचा असेल तर लगेच बॅगा भरायला घ्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.